लातूर जिल्ह्यामधील चाकूर तालुक्यातील जानवळ या गावी शेतकरी पुत्र जोडधंदा म्हणून गावातील तीनशे ते चारशे लोक कारवान व पाश्मी या दोन्ही जातींच्या श्वानांची विक्री करून लाखो रुपयाची कमाई करतात. या श्वानांची परदेशात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. कारवान जाती.
नमस्कार, माझं नाव श्याम भारत बरुरे, तालुका जिल्हा लातूर. मी आज तुम्हाला पश्मी व कारवान या दोन ब्रीडबद्दल माहिती देणार आहे. लातूर भागामध्ये जानवळ म्हणून एक गाव आहे, जे की या ठिकाणी जवळपास मराठवाड्यातल्या सगळ्याच भागामध्ये जानवळला एक पश्मी नावाचा डॉग त्या ठिकाणी ती ब्रीड विकली जाते, त्याच्यासाठी ते गाव फेमस आहे. म्हणजे डॉगवरून त्या गावाचं नाव पडलेलं आहे, जानवळ पश्मी.
चालू करतो. हां.
पश्मी म्हणून जी ब्रीड आहे ते वडवळ जानवळला भेटते. त्या गावामध्ये जवळपास आज चारशेपेक्षा जास्त लोक या ब्रीड या डॉगचं ब्रीडिंग करतात. वर्षाला साधारण सातशे ते आठशे पिले त्या भागामध्ये पडतात. गव्हर्मेंटनं जसं कर्नाटक सरकारनं मुधोळवर लक्ष दिलं, तसं महाराष्ट्र गव्हर्मेंटनं पश्मी आणि कारवान या दोन ब्रीडवर लक्ष द्यायला पाहिजे. यांचं ब्रीडिंग सेंटर काढलं पाहिजे आणि व्यवसाय म्हणून सुद्धा हा शेतकऱ्याला एक मदत होऊ शकते. आणि ही पश्मी आणि कारवान जी वेगवेगळ्या दोन ब्रीड आहेत, तर हे शेतकऱ्यांचे अतिशय जवळचे मित्र आहेत. एकदम झिरो मेंटेनन्स इतर फॉरेन ब्रीडपेक्षा डॉबरमॅन असेल, जर्मन शेपर्ड असेल किंवा अजून पिटबुल अशा रॉटविलर या ब्रीडवर ह्यांच्या तुलनात्मक जर म्हणलं तर ह्यांचा तिपटीने खर्च यांचा कमी आहे. आणि जे जे रेग्युलर आपण दूध, चपाती, भाकर याच्यावर हे डॉग व्यवस्थित राहू शकतात, यांचं पालनपोषण राहू शकतं आहे. आणि एक व्यवसायाच्या दृष्टिकोनानं सुद्धा याच्याकडे बघितलं तर एक शेळी पालनाचा किंवा कुक्कुटपालनाचा व्यवसाय जेवढा माणसाला एका वर्षात पैसे देतो, निश्चितच यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर एक डॉग ब्रीडर वर्षाला दोन ते तीन लाख रुपये ह्या पश्मी कारवान डॉगमधून कमाई करू शकतो.
जसं आपले अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, त्यांनी मुदळला भारतीय सैन्य दलात घेतलं, तसं आमच्याकडून सुद्धा हे का कारवान डॉग अ, भारतीय सैन्य दलात जावं असं आमची अपेक्षा आहे. कारण मुदळपेक्षा कारवानला स्पीड जास्त आहे आणि त्यांच्यामध्ये एनर्जी जास्त आहे. तर अ, यांना ट्रेनिंगला जर दिलं तर मुदळपेक्षा चांगलं काम कारवान करू शकतील, याच्यामध्ये कसलीही शंका नाही. बाहेर देशातून अ, बऱ्याच देशातून आमच्याकडं मागणी आहे. माझ्याकडं आत्तापर्यंत एक दहा व दिव- वर्षात सात ते आठ देशातले लोक अ, या ठिकाणी कारवान, भारतीय कारवान बघण्यासाठी आलेले आहेत आणि कारवानला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. दुबईवरून सुद्धा आम्हाला कारवानसाठी मागणी आहे. त्या ठिकाणी दुबईला आजही शिकार चालतात, रेस चालतात, त्याच्यासाठी दुबईवरून मागणी आहे. पण कोरोनापासून बऱ्याच देशामध्ये अम, कारवानला किंवा इतर डॉगला अ, विमानतळावरून त्यांचे एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी सध्या बंदी लागू केलेली आहे. माझ्याकडं अमेरिका, कॅनडा, अ, मलेशिया, अ, इंग्लंड अशा बऱ्याच देशातून लोक हे कारवान पश्मी बघण्यासाठी अ, लातूरमध्ये आलेले होते, मुक्कामी होते आणि त्यांची मागणीही खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर अ, साधारण हा डॉग अ, म्हणजे लोकलला दहा हजारला जातो, पण अ, जिल्ह्याच्या बाहेर पाठवायचा किंवा स्टेटच्या बाहेर पाठवायचा म्हणलं तर वीस हजार रुपयेपर्यंत लोक यांना पैसे द्यायला तयार आहेत. फक्त यांची ब्रीडिंग प्रॉपर होणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंटने यांच्यावर ब्रिडिंगसाठी व्यवस्थित लक्ष जर दिलं तर ही ब्रीड वाचलं आणि वाढल. पण फॉरेन ब्रीडला आज पन्नास हजार ते लाख रुपयाला एक पिलू भेटतं इतर फॉरेन ब्रीडचं, तर दहा वीस हजार रुपयेसाठी आपल्या ब्रीडला लक्ष दिलं तर नक्कीच वीस हजार रुपयेपर्यंत हे पिल्ले विकले जाऊ शकतात.